नमस्कार, मी रेखा लोले. मी एक गणपतीचे गीत गाणार आहे. सुंदर ते ध्यान सुपा एवढे कान, सुंदर ते ध्यान सुपा एवढे कान, पार्वतीचा गजानन दिसतो खूप किती छान, पार्वतीचा गजानन दिसतो किती छान, सुंदर ते ध्यान सुपा एवढे कान, सुंदर ते ध्यान सुपा एवढे कान. पात नको पुष्प नको दुर्वांचा तो मान, पात नको पुष्प नको दुर्वांचा तो मान, पार्वतीचा गजानन दिसतो किती छान, पार्वतीचा गजानन दिसतो किती छान, सुंदर ते ध्यान सुपा एवढे कान, सुंदर ते ध्यान सुपा एवढे कान. पार्वतीचा गजानन दिसतो किती छान, पार्वतीचा गजानन दिसतो किती छान, सुंदर ते ध्यान सुपा एवढे कान, सुंदर ते ध्यान सुपा एवढे कान. जाई नको जुई नको जास्वंदीचा मान, जाई नको जुई नको जास्वंदीचा मान, पार्वतीचा गजानन दिसतो किती छान, पार्वतीचा गजानन दिसतो किती छान, सुंदर ते ध्यान सुपा एवढे कान, सुंदर ते ध्यान सुपा एवढे कान. पार्वतीचा गजानन दिसतो किती छान, पार्वतीचा गजानन दिसतो किती छान, सुंदर ते ध्यान सुपा एवढे कान. पुरण नको पोळी नको मोदकाचा मान, पुरण नको पोळी नको मोदकाचा मान, पार्वतीचा गजानन दिसतो किती छान, पार्वतीचा गजानन दिसतो किती छान, सुंदर ते ध्यान सुपा एवढे कान, सुंदर ते ध्यान सुपा एवढे कान. गाई नको गुरे नको उंदीर त्याचे वाहन, गाई नको गुर नको उंदीर त्याचे वाहन, पार्वतीचा गजानन दिसतो किती छान. पार्वतीचा गजानन दिसतो किती छान. सुंदर ते ध्यान सुपा एवढे कान. सुंदर ते ध्यान सुपा एवढे कान. पार्वतीचा गजानन दिसतो किती छान. पार्वतीचा गजानन दिसतो किती छान. सुंदर ते ध्यान सुपा एवढे कान. सुंदर ते ध्यान सुपा एवढे कान. सुंदर ते ध्यान सुपा एवढे कान. नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.